मी अशोक उत्तम उदागे, ग- राहणार सुसरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मी पहिलं शेतीमध्ये कपाशी हा पीक घेत होतो, पण लेबरच्या अडीअडचणीमुळं, लेबर भेटत नसल्यामुळं मी फळबागाकडं वळलो. फळबाग लावण्याचा निर्णय घेतला दोन हजार तेवीस साली. तर मी अडीच एकर मोसंबी, तीन एकर आंबा आणि अडीच एकर डाळिंब लावलं. तर लावल्यानंतर अ, माझं अ, सर्व अ, ठिबकवर आहे. तर लावल्यानंतर अ, एक दिवस माझ्या बंधूच्या तिथं उमेश उदागे, प्रणव ॲग्रो कंपनीनं एक मेळावा ठेवला होता बंधूच्या तिथं, उमेश उदागे यांच्या घरी. तर त्या मेळाव्याला मी गेलो होतो. गेल्यानंतर त्यांचं चर्चासत्र चालू होतं. तर मला बी वाटलं काहीतरी आपण केलं पाहिजे, ह्या विषयावर चर्चा केली पाहिजे, म्हणून मी बी चर्चा केली आणि अवेना न्यूट्रिमिक्स घेऊन आलो. घेऊन आ पंचवीस किलोची बॅग होती, दोनशे लिटर पाण्यात ती सोडली. सोडल्यानंतर अ, दर पंधरा दिवसाला एकरी दहा लिटर द्यायला चालू केलं. चालू केल्यानंतर मला दीड एक एक ते दीडच महिन्यात रिझल्ट आला. दीड महिन्यात रिझल्ट आल्यानंतर मग मी अं, असं जाणवलं की मोसंबीची बाग बी खूप टॉपमध्ये आहे. दोन वर्ष अ, दोन महिने झालेत आंबा आणि मोसंबी लावून, म्हणजे आग ऑगस्ट तेवीसमध्ये लागवड केलेली होती. आणि जो आंबा दोन वर्षात कधी म्हणजे फुटला नाही, म्हणजे फुटला नाही म्हणजे याचा अर्थ अं, पालवी त्याला हे झाली नाही, स्टॉप झाली होती, खुंटलं होतं सगळं, ते सुद्धा चालू झालं. त्यामुळे अवेना न्यूट्रिमिक्स एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर रिझल्ट आहे. हा मला आलेला अनुभव आहे स्वतः. कोणाला वाटलं तर इथं येऊन तुम्ही पाहू शकता. सुसरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आणि प्रणव कंपनीचे म्हस्के साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली <clears throat> हे सगळं शेतीचं चालू आहे आणि ते महिन्या दीड महिन्याला व्हिजिट देतात, मार्गदर्शन करतात. खर्च काही एवढा नाही आहे. बत्तीसशे रुपयाला पंचवीस किलोची बॅग भेटती आणि एक एकरी वीस लिटर सोडायचं आहे पंधरा दिवसाला, तर एवढा काही खर्च नाही आहे. आता मी कांदा कांद्याचं रोप टाकलेलं आहे पंधरा किलो, मी त्या कांद्याच्या रोपाला बी आता सोडणार आहे आणि कांदा लागवड झाल्यानंतर बी दर पंधरा दिवसाला मी ते सोडणार आहे त्याला, कारण मला आलेला पूर्ण टोटल रिझल्ट आहे, माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही बी लई जर जास्त शेतीत नाही करता आलं तरी कमी कमी एक एकराला देऊन बघा, एक एकराचं अं, उत्पन्न पहा आणि बाकीच्याचं उत्पन्न पहा, त्यावेळेस तुम्हाला बी कळेल की खरं काय आणि खोटं काय. आणि तुम्हाला जर पाहायचंच असेल तर अशोक उदागे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, सुसरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, इथं येऊन तुम्ही स्वतः शेती पाहू शकता. धन्यवाद.